नमस्कार मित्रांनो, नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. Kokan ride part three मध्ये. तर आता आपण निघालो आहोत आरेराव बीच मधून. आता आपण चाललो आहोत घरी आपल्या. तर हा पार्ट असणार आहे आरेराव बीच टू घर होम. तर लास्ट पार्ट टू मध्ये तुम्ही बघितलं असाल, आपण एक्सप्लोअर केला आहे गणपतीपुळे आणि आरे आरेवारे बीच. तर तो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सो आता आपण चाललो आहोत आरे गावातून. थोडं काहीतरी खाऊ, कारण सकाळपासून काही आपण खाल्लं नाहीये, नाश्ताही केलेला नाही आपण काही. तर इथं काहीतरी भेटेल तिथे खाऊ इथं आणि डायरेक्ट घरी जायचं. दोन्ही अशी आपली दोन दिवसाची राईड होती, आता आज एंड होईल कोकण राईड. आपण जास्त पॉइंट एक्सप्लोअर नाही केले, थोडेसेच केले, दोन तीन पॉइंट. नेक्स्ट टाइम येऊ परत कोकणात राईडला, कोकण कोस्टल राईड करायला. ती असेल आपली तीन चार दिवसाची तरी राईड असेल. आज संडे आहे तर पब्लिक कमी आहे वाटते, अजून गाव आहे. तर नाश्ता पाण्याचं बघितलं पाहिजे कुठेतरी, भूक लागली आहे. इथे नेटवर्कचा खूप इश्यू आहे, आपल्याला नेटवर्कच नाही इथे, त्यामुळे काय अपडेट इन्स्टावरती आपल्याला काय टाकता नाही येत आहे. जर तुम्ही मला इन्स्टावरती फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा, मी इथं I D mention करतो, तर जाऊन नक्की आपल्याला फॉलो करा. तिकडे आपले अपडेट्स असतातच, कुठे राईड कधी राईड असणार ते, कुठे राहणार राईडला आणि राईड सर्व अपडेट भेटतील तुम्हाला आपल्या इन्स्टावरती. तर आपल्या इंस्टाग्रामचं लिंक आपण दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि ते पण टाकतो आपण, तर नक्की बघा, जाऊन आपल्याला फॉलो करा.
तो बघा मुंगास, मुंगूस होता ते मुंगास जे गेलं ते कुठे गेले, इकडेच गेलं कुठे तरी. अरे आता टोकली असती गाडी, ब्रेक मारला मी मुंगसाला बघतो, ब्रेक जागेवर ब्रेक मारला तर काम पच्चीस. तर इकडे छोटे मोठे प्राणी आहेत, छोटे छोटे, असे मोठे तर अजून काय आढळले नाही आपल्याला. एक छोटासा मुंगा दिसला, ज्याला बोलतात काय बोलतात, जे नागाशी सापाशी दुश्मन आहे तिची, तो फाईट करतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा, आपल्याला तर एवढंच माहिती, त्याला मुंगास म्हणतात. कमेंट करून सांगा. हो. तर आता आपण एक हायवेला आलेलो आहे, मांगडेवाडीला मध्ये पोहोचले. मांगडेवाडी तो छोटासा रस्ता संपलेला आहे, छोटे छोटे घाट. आता इथं मोठा रस्ता हायवे लागलेला आहे, मांगडेवाडी आहे. तर आपल्याला जेवढी बाईक खेचता येईल तेवढी खेचायची आहे, पटापट पटापट रेमटवायचे आणि घरी जायचं आहे. आणि इथून आता दाखवते सात किलो सात तास तीनशे सत्तावीस किलोमीटर. ओरी, हा ओरी आपल्याला येताना पण लागला होता, पण आपण आतमधल्या रोड मधून आलो होतो. ओरी ओरी तो एकदम घनदाट जंगल मधून होता, असा ऑफ रोडिंग टाइम. हा हा बरोबर, गणपतीपुळे, गुहागर, राजगड, गणपतीपुळे. आपल्या इथून आता राईड घ्यायचा आहे. राईड घेऊन गुहागर, आंबवली, आंबलोली, आंबलोली. तर आपण आलो आता केडे, केडे गाव आहे आणि ती नदी आहे. काय मोठा पात्र आहे त्या नदीचं, एक नंबर वाटते. पाहू शकता केवढी मोठी नदी वाटते. आणि पूल पण छोटासा आहे, अरुंद, मस्त.
ओहो, टिंगणी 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 गाव आहे, किडनी नाही, सॉरी, टिंगणी गाव आहे. टिंगणी पूल आहे हा, टिंगणी नदीचा पूल. तिथे लिहिलं होतं आता आपण अगदी फडा. टिंगणी गावी आपण पोहोचलोय आता. तिथे कुठे स्ट्रेट. ओह, इथे काय लिहिलंय? मार्लेश्वर रोड बाहेर आहे आता. बाकी इकडच्या आतमधले दिल खुश. छोटे छोटे आहेत पण एकदम सरळ आहेत, खड्डे वगैरे काहीच नाही. कुठे थोडेफार आहेत पण रोड एकदम आतले गावातले भारी बनवले. फक्त संगमेश्वर पासून आत आलो ना तो रोड बेकार आहे. अजून इकडे काम चालू आहे पण कधी होईल काय माहिती. आताचं काम चालू करतायत रोड वाढवायचं. बाकी आतमधले या गावातले रत्नागिरीमध्ये आतमध्ये मस्त गाव रोड आहेत. फक्त जाबजूब जाबजूब इकडे तिकडे वळणच वळण आहे तिथे. हा वळण तो वळण, फक्त लेन करायची गाडी. आणि इथं माकड, छोटेसे दोन माकडं दिसली. तुम्हाला दिसली का सांगा. आपल्याला दिसले, आपलं लक्ष नव्हतं पण अचानक दिसले. सो आता आपण मित्रांनो नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स ला आलेलो आहोत. हाच रोड सरळ सरळ जाईल आपल्याकडे डायरेक्ट आपल्या घरी ठाण्याला. तर चिपळूणमधून संग सॉरी संगमेश्वर, चिपळूण, महाड, माणगाव असं करत पुढे जायचं आपल्याला. सो हा रोड जो होता तो मस्त होता. येताना जो रोड भेटला तो नव्हता, दुसरा रोड होता. त्या रोडला जाताना जो रोड होता तो एकदम डेंजरस रोड होता, तिथं कोणच नव्हतं. आता ज्या रोडने आलो तो तो पण मो-, छोटा हायवे होता, तिकडे भरपूर गाड्या होत्या. तुम्हाला दाखवलंच आहे छोटासा मी शॉर्ट्स. चला या रोडने जाऊ आता घरी. पहिलं काहीतरी खाऊया यार, अजून काही हॉटेल भेटलंच नाही. एवढं आलो, चाळीस किलोमीटर आलो पण काय खाण्यासारखं काय हॉटेल भेटलंच नाही अजूनपर्यंत. सव्वा एक वाजले, एनर्जी डाऊन होत आली है. गाड़ी के पेट में है, हमारे पेट में कुछ नहीं है, कुछ तो खाना पड़ेगा, नहीं तो गाड़ी कैसा चलाएंगे. हा रोड चांगला आहे. कोणत्या ठिकाणी आलो आपण?
तर मित्रांनो, चाळीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण फायनली एक रेस्टॉरंटमध्ये पोचलो आहे. तर इथे जाऊ आणि लंच करू. या रेस्टॉरंटचं नाव आहे the drive in आणि ते आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहेत तिघांच्या पण. सो आतमध्ये जाऊ, जाम भूक लागले, खाऊया आणि मग निघू इथून पटकन घरी. मेनूमध्ये काय काय आहे बघूया आपण. So let's go. हे असं आहे हॉटेल ड्राईव्ह इन. तर आपण रायडर लोकांना एक टेबल प्रॉपर लागतो. तर हा बघा, आपला टेबल फुल बुक झालेला आहे. कोण आहे? हाय. तर आता आपण लंचला बसलो, ऑर्डर दिलेली आहे आम्ही इथली.
हो, दिली, ऑर्डर दिली.
तर आता आपण खाऊ पोट भरून आणि सुसाट जाऊ घरी. तर मेनूमध्ये काय काय मागवले ते बघू आपण नंतर.
सिनियर सिटीजन का येतो.
तर आपण मागवलं होतं Schezwan rice, chicken Schezwan rice, तर आलेलं आहे आणि आम्ही व्हेज शेजवान राईस मागवली होती. तर आपण आता खाऊया, जाम भूक लागले आणि भेटू डायरेक्ट बाईकच्या सेटअपवरती. चलो. तर मित्रांनो, आता आपला जेवण लंच करून झालेलं आहे. तर आपण निघालो आहोत. आपण संगमेश्वरमध्ये संगमेश्वरमध्ये लंच केला, हॉटेल the drive इनमध्ये. आता आपण निघालो घरी. आता आपण नॉनस्टॉप जायचं आहे, तेवढंच स्पीड जाऊन नॉनस्टॉप जायचं आहे. इथून आपलं दाखवत आहे दोनशे ऐंशी किलोमीटर घर दाखवत आहे. दोनशे ऐंशी किलोमीटर लोकेशन आहे. चला, जाऊ आपण घरी. आता जाऊ थोडे. संगमेश्वर रोड खराब आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. पावसाचं.
तर मित्रांनो, आपण आता आला आहोत खेडच्या पुढे आहोत. हो हो, तर इकडचे रोड, आतापर्यंत रोड एकदम भारी आहे आणि इकडचे जे डोंगर आहेत ना ते बघायला मजा येते. ते बघा गाव कसं डोंगराच्या मध्ये मस्त जंगलामध्ये, असं वाटतं फुल जंगलामध्ये गाव आहे तशी. आपले आमच्या इकडे कसे गाव रोड टच आहे, जास्त एवढं जंगल नाही आहे, पण एवढं पण नाही. इकडे फुल जंगल, एकदम घनदाट. रात्रीचं तर फुल डेंजर वाटतंय. इकडे अजून कामं चालू आहेत, दरड डोंगर तोडतोय तोडतायत आणि करतायत, बोधिकाचं काम चालू आहे. टनल आला, कोणता टनल आहे? क्या बात आहे, आपण त्याच्यामध्ये आलो का काय? कशेडी टनल. ओ हो, कशेडी टनल मध्ये आपण पोहोचलोय, जिथं आपण येताना स्किड झालो होतो. आता जाताना आपल्याला सावकाश जायचं आहे. आता जाताना काही चूक करायची नाहीये, जे आपण येताना केली होती ती. स्लो जायचं. तो आहे कशेडी टनल मध्ये आपण पोहोचलेलो आहोत. तर आता सुका आहे ना, हा दुसरा आहे. या या रेतीमुळे बाईक सरकली होती आपली येताना. ब्रेकच मारायचा नाही, सावकाश जाऊ दे. हे एकदम सिमेंट आहे, त्याच्यामुळे याच्यावरून बाईक सरकते. बघा, हे ना एकदम गुळगुळीत झालेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरून बाईक स्टेबल नाही होत. सावकाश जाऊ, काही घाई नाहीये. आपण इथेच आपली बाईक स्किड झाली होती. हे बघा, असे पाणी आहे आणि पूर्ण चिखल झालाय, त्याच्यामुळे त्याच्या बाईक स्टेबल नाही होत आहे, त्यामुळे स्लिप होतात. तर तिकडे सुकलेलं आहे, इकडे ओलं आहे. अजून पण मनात धकधक करतं असं, जे काल आपण बाईक वरून स्किड झालो होतो इथेच. अति घाई नाही करायची याच्यामध्ये. हे एकदम गुळगुळीत रस्ता आहे, टनलचा आहे तो, पण सुक्या रस्त्यावरून जाऊ.
अजून थोडं काम बाकी आहे इकडचं. हे बघा, हे अशा चिखलामुळे स्किट होत. Slow slow, no braking, no braking. Brake दाबणारच नाही च्या मायला. हो, आता आपण स्किट झाली होती. तो आता आपण टनलच्या बाहेर आलो आहोत. आता आपण लोणारेमध्ये आहे, माणगाव लोणारे. तेव्हा लो रोडचं काम चालू आहे या साईडचं, त्यामुळे थोडं ट्रॅफिक आहे ते. या रोडचं काम चालू आहे, तिकडचं काम नाही झालेलं आहे, पण नाही. लोणारेमध्ये आहोत आपण. अरे असंच टाइमपासचं काम करतात. अजून इकडचं सिमेंट रोड नाहीये. खूप पाठी ट्रॅफिक होती. आता आपण पोहोचलो आहोत माणगावमध्ये. हे माणगाव सिटी आहे थोडी आणि छोटी माणगावची नदी. हो, तर आपण माणगाववरून निघालो आणि छोटासा चाय नाश्ता झाला. आता चाय पिली, खूप स्ट्रेस, कंटाळा आला होता जाम. अशी बॉडी पेन होत होती, बोललो थांबू, एक ब्रेक घेऊ. तर टी ब्रेक झालेला आहे आणि आता आपण चाललो आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात. आता वाजले सात, तर आता जाऊ घरी.
मा की काय खड्डा आहे, च्या गावात चिखलात घालाव. अरे तू कुठं घालतोस हे? तर आता आपण निघू घरी सरळ सुसाट. तर आपण आता आहोत कोलाडला. कोलाडमध्ये पोहोचलो. इकडचे थोडे रस्ते खराब आहे. मगाशी थोडा नाश्ता चाय वगैरे पिऊन निघालो. तर आता खूप अंधार झालेला आहे, वाजले आहेत आठ. अजून शंभर किलोमीटरचं डिस्टन्स राहिले आपल्या घरचं. काही प्रॉब्लेम नाही, आरामात जायचं. तर संध्याकाळ झाली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. कोकण राईड सर्व जेवढे पण पार्ट आहेत तेवढे. हो, बाकी काय नाही, बस रोड बाकी एक नंबर झालेला आहे. तुम्ही जाऊ शकता आरामात. मुंबई गोवा हायवे मस्त झाला. फक्त काही ठिकाणीच थोडेफार खराब आहे, जास्त पण नाही. ट्रॅफिक तर थोडी पण नाहीये. आता आम्ही का येऊ आलो गेलो तर निघालो तरी ट्रॅफिक नाही भेटली. रोड बाकी मस्त झालेला आतापर्यंत. नॉन स्टॉप आलो आपण एटी नाईन्टीच्या स्पीडने. मस्त स्ट्रेच केली बाईक, एवढी खेचली ना. रोड भारी झाले आता, रोडचा आता टेन्शन नाही. मुंबई गोवा हायवे काही ठिकाणीच फक्त प्रॉब्लेम, बाकी काही नाही. ते पण काय थोडेसे पॅच खराब आहेत, ते पण कामं चालू आहेत, लवकरच होतील ते रिकवर. आपण आता पोचलो आहोत पनवेलला. फायनली आपण पनवेलमध्ये आलो. तर जास्त नाही, फक्त थर्टी फाय किलोमीटर घर राहिलं आहे. तर वाजलेत पावणे दहा. टर्न लेफ्ट, तिथून जाऊ आपण डायरेक्ट उलवा मार्गी, J N P T road Ulwe, direct निघू पाम बीच रोडला. आतापर्यंत येईपर्यंत पाऊस थोडाही भेटला नाही आपल्याला. आणि रोड तर एक नंबर होता आता येताना. फुल रात्रीची पण गाडी स्टेज केली आपण. मग थोडा थकवा येत होता म्हणून आपण थांबायचो थोडे थोडे, बाकी काहीही नाही.
तर मित्रांनो, आता आपण वाशीमध्ये आलोय. आता इथून वेगळं व्हायचं, सगळे आपापल्या घरी जाणार. आता इथून मीटअप आपला संपला. तर जुबेर बाय त्यांच्या घरी जाणार, अमित पण त्यांच्या घरी जाईल. तर त्यांना बाय बाय करू. चलो Zubair bye bye, Amit bye bye. भेटू नेक्स्ट नेक्स्ट राईड मध्ये भेटू आपण.
नक्की नक्की भेटू.
Yes yes.
कधी करायची नेक्स्ट राईड?
<laughs> पंधरा दिवसांनी, नाहीतर नेक्स्ट जेव्हा होईल तेव्हा आपण प्लॅन करू.
पंधरा दिवसांनी.
त्या नेक्स्ट राईडसाठी अपडेटसाठी इन्स्टावरती फॉलो करा, तेव्हा आपल्याला भेटेल, तुम्हाला अपडेट भेटेल. त्यांचं आपण I D mention करतो, त्यांचा पण I D mention करतो.
करशील ना नक्की?
न- नवी मुंबई अमि- नवी मुंबईकर अमित आणि जुबेर भाई. नक्की नक्की करणार, यावेळी करणार मी.
यावेळी करणार ना?
हा, मला फक्त पाठवून ठेवा.
मागच्या वेळी पण सांगितलेलं, केलं नाही तू.
तेव्हा नव्हतं, लक्षात नव्हतं, चौघांच्या आयडी होत्या. ठीक आहे, आपण करू. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
चलो.
चला पुढे भेटू आपण आता बाय बाय करून. सो मित्रांनो, आपण आता आपण पोहोचलो आपल्या घरी. फायनली डेस्टिनेशन आपलं आलं घरचं. हो, वाजले आहेत अकरा. तर आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट राईड जी असेल तेव्हा अपडेट करेलच. सो आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि मजेत राहा. बाय.